रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले मातंग आघाडी पुणे शहर नवनियुक्त कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नेहा पवार अध्यक्ष महिला आघाडी पुणे शहर. बाळूभाऊ डावरे उपाध्यक्ष पुणे शहर मातंग आघाडी. संतोष भाऊ कांबळे उपाध्यक्ष पुणे शहर मातंग आघाडी. रेड्डीसाहेब अध्यक्ष शिवाजीनगर मतदारसंघ. यावेळी उपस्थित मान्यवर. माननीय प्रदीप भाऊ कांबळे अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र. संतोष भाऊ काची उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश. खंडूदादा शिंदे सचिव महाराष्ट्र प्रदेश. दत्ताभाऊ चव्हाण सचिव पुणे शहर. आरतीताई डावरे अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी. पूनमताई जाधव अध्यक्ष महिला आघाडी पिंपरी चिंचवड. सहचिटणीस सरस्वती खिल्लारे भडकवाड अध्यक्ष पुणे शहर मातंग आघाडी. तसेच या प्रसंगी अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.